फिरायला जाण्याचा प्लॅन करताय पण कुठं जायचं हेच ठरत नाहीये, बरोबर? त्यात सुट्ट्या आणि पैसे कसे मॅनेज करायचे याची चिंता सुद्धा असेल. अहो पण इथं तिथं जाण्यापेक्षा आधी आपला महाराष्ट्र तरी फिरून घ्या. मुंबई, पुणे, lonavla, khandala याशिवाय सुद्धा बघण्यासारखी आणि सुट्टी एन्जॉय करण्यासाठी महाराष्ट्रात अनेक ठिकाणं आहेत. मिनी पिकनिक असेल किंवा मग मोठी सुट्टी असेल, महाराष्ट्रात अशा बऱ्याच आणि एकापेक्षा एक भन्नाट जागा आहेत जिथं तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात मस्त मजा मस्ती आणि धमाल करू शकताय. त्यापैकी दहा बेस्ट आणि बजेट फ्रेंडली ठिकाणं सुचवायला आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातली ही दहा ठिकाणं कोणती आहेत लगेच जाणून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. आपल्या महाराष्ट्राला लोककला, संस्कृती, इतिहास असा मोठा वारसा लाभलाय. यामध्ये सह्याद्री पर्वतरांगा, अरबी समुद्र, बारा महिने वाहणाऱ्या नद्या, धबधबे आणि आपल्या शिवरायांनी बांधलेले गडकिल्ले या सगळ्यानं महाराष्ट्र नटलेला आहे. पण हे सगळं सौंदर्य डोळ्यात टिपण्यासाठी तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. त्यापैकी पहिलं खास ठिकाण म्हणजे साताऱ्यातलं कास पठार. अतिशय नयनरम्य आणि डोळ्याचं पारणं फेडणारं हे ठिकाण आहे. आठशेहून जास्त फुलांच्या प्रजाती या एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पावसाळ्यानंतर तर इथलं दृश्य खरंच बघण्यासारखं असतं, जणू काय जमिनीवर फुलांचा गालिचाच पसरलाय. कास पठाराच्या दक्षिणेला कास तलाव आहे आणि या तलावाच्या भोवताली घनदाट जंगल सुद्धा आहे. तसंच शेजारी सज्जनगड आणि कण्हेर धरण सुद्धा आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या सात आश्चर्यांपैकी कास पठार हे एक आश्चर्य मानलं जातं. दुसरं ठिकाण म्हणजे वीकेंडसाठीचं बेस्ट ऑप्शन igatpuri. गडकिल्ले, पर्वतरांगा आणि निसर्गरम्य वातावरण यामुळे igatpuri ला पृथ्वीवरचं नंदनवन सुद्धा म्हणतात. तसंच धबधब्याचं गाव म्हणूनही igatpuri ला ओळखलं जातं. तिसरं ठिकाण आहे गडचिरोलीतल्या कमलापूरचा हत्ती कॅम्प. आता हत्ती पाहणं म्हणजे तसं दुर्मिळच झालंय, पण गडचिरोलीत मात्र हत्तींना जवळून पाहताही येतं आणि अनेक जण त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा आनंदही घेतात. हिवाळ्यात तर इथलं सौंदर्य जास्तच खुलून येतं. बरं, हत्ती कॅम्प शिवायही इथं अनेक पर्यटन स्थळं पाहायला अनेक पर्यटक येत असतात. तुम्ही सुद्धा आपल्या फॅमिलीसह इथं भेट देऊ शकताय. चौथं भारी ठिकाण म्हणजे मुंबईच्या दक्षिणेला असलेलं हिल स्टेशन अर्थात panchgani. panchgani च्या सौंदर्याचं वर्णन शब्दात करायचं म्हणजे कठीणच. panchgani म्हणजेच पाच डोंगरांनी वेढलेलं हे हिल स्टेशन आहे, ज्याला तिबेटच्या पठारानंतर आशियातलं दुसरं सर्वात उंच पठार म्हणून ओळखलं जातं. panchgani त खोल दऱ्या, धबधबे, Kamalgad, table land, kiddies park आणि panchgani च्या गुफा ही प्रसिद्ध आणि पाहण्यासारखी स्थळ आहेत. इथल्या टेबल लँडवर तर अनेक चित्रपटांचं शूटिंगही झालंय. तसंच जुन्या काळातले आणि पारशी लोकांनी बांधलेले बंगले सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील.
पाचवं ठिकाण म्हणजे ज्यांना फिरण्याची खूप आवड असेल किंवा मग मोठी सुट्टी असेल आणि एकाच पिकनिकमध्ये वेगवेगळे स्पॉट्स पाहायचे असतील तर तुम्ही amravati ला नक्की भेट द्यायला हवी. तसं amravati हे तीर्थक्षेत्र आणि प्राचीन इमारतींसाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय मेळघाट व्याघ्र प्रकल्प, हरिकेन पॉइंट, अंबादेवी मंदिर, भीमाकुंड आणि चिखलदरा हिल स्टेशन ही ठिकाणं सुद्धा तुम्हाला नक्की भुरळ घालतील. सहावं ठिकाण म्हणजे तुम्हाला जर मुंबईजवळच कुठं जायचं असेल आणि ऐतिहासिक वास्तूचा जर का अनुभव घ्यायचा असेल तर घारापुरीची लेणी उत्तम पर्याय आहे. घारापुरीची लेणी म्हणजेच एलिफंटा केव्ज. इथं गेल्यावर तुम्हाला एका वेगळ्या आयलंडवर गेल्याचाही फील येईल. या लेण्या म्हणजे नुसतंच कोरीव काम नाहीये, ही शिल्प पाहून आपल्याला अनेक वैशिष्ट्यपूर्ण कथा त्यातून समजतात. तुम्ही एकदा तरी इथं नक्की भेट द्या. विशेष म्हणजे एका अखंड दगडात ही लेणी कोरण्यात आली आहे आणि या भारतीय कलाकृतीला जगात कुठेच तोड नाहीये. सातवं ठिकाण म्हणजे जिथं राज्यातील सर्वाधिक पाऊस पडतो म्हणजेच आंबोली. सावंतवाडीपासून जवळच असलेल्या आंबोलीची सैर तुम्ही एकदा तरी करायलाच हवी. सगळीकडे हिरवेगार डोंगर, फेसाळणारे धबधबे, त्यात दाट धुकं असा या amboli ghat चा सुंदर परिसर आहे. इथला उलट्या दिशेनं वाहणारा धबधबा तर पर्यटकांचं मेन आकर्षित पॉइंट आहे. आठवा स्पॉट म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेला भंडारदरा. भंडारदरा धरण आणि रंधा धबधबा हे पर्यटकांचं मुख्य आकर्षणच ठरतं. शिवाय अम्ब्रेला फॉल्स, कळसुबाई शिखर, विल्सन धरण, अगस्त्य ऋषी आश्रम, रतनगड किल्ला अशी ऐतिहासिक ठिकाणं सुद्धा भंडारदऱ्यात पाहायला मिळतात. महाराष्ट्रातली नववी जागा ही ट्रेकिंगसाठी बेस्ट आहे. हे ठिकाण म्हणजे khandala घाटातली नागफणी किंवा ड्युक्स नोज. इथून तुम्हाला राजमाची, विसापूर, लोहगड, तुंगतिकोना आणि कोकणातला बराचसा भाग पाहायला मिळतो. तर दहावं बेस्ट ऑप्शन आहे महाराष्ट्रातलं मिनी गोवा अर्थात अलिबाग. विकेंडसाठी अलिबाग सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. जर तुम्हाला गोवा जास्त खर्चिक वाटत असेल तर हा मिनी गोवा तुम्हाला नक्कीच निराश करणार नाही. अलिबागमध्ये तुम्ही पाण्यात बांधलेला मुरुड जंजिरा किल्ला, रेवदंडा बीच, फणसाड पक्षी अभयारण्य किंवा पोर्तुगीज किल्ला अशा बऱ्याच गोष्टी पाहू शकताय. ही सगळी दहाच्या दहा ठिकाणं सगळ्यात भारी आणि आपल्या खिशाला परवडणारी सुद्धा आहेत. त्यामुळे ही ठिकाणं तुमच्या बकेट लिस्टमध्ये नक्की ॲड करा आणि तुम्हाला आवडणारी महाराष्ट्रातली ठिकाणं कोणती आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalksच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा.